नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाटीटी 2025च्या संदर्भात मराठी व्याकरण या विषयातील विरुद्धार्थी शब्द. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अवनत विरुद्ध उन्नत, अनाथ विरुद्ध सनाथ, आजी माजी, आघाडी पिछाडी, आदी अंत, अवघड विरुद्ध हलके, अभिमान विरुद्ध दुराभिमान, अनुकूल विरुद्ध प्रतिकूल, आय विरुद्ध व्यय, अग्रज विरुद्ध अनुज, आरंभ विरुद्ध अखेर किंवा शेवट, अवघड विरुद्ध सोपे, अबोल विरुद्ध वाचाळ, अल्लड विरुद्ध पोक्त, अतिवृष्ट विरुद्ध अवकर्षण किंवा अनावृष्टी, आसक्ती विरुद्ध विरक्त किंवा अनासक्ती, अर्थपूर्ण विरुद्ध निरर्थक, आवक विरुद्ध जावक, अपेक्षित विरुद्ध अनपेक्षित, अमृत किंवा सुधा विरुद्ध विष, गरळ जहर, अनुरूप विरुद्ध विजोड, आरोग्य विरुद्ध अनारोग्य, अनुभवी विरुद्ध अननुभवी, अध्ययन विरुद्ध अध्यापन, अधोमुख विरुद्ध उन्मुख, आवृत्त विरुद्ध अनावृत्त, अवधान विरुद्ध अनवधान, अजस्र विरुद्ध चिमुकले, अवर्णनीय विरुद्ध वर्णनीय, अपवित्र विरुद्ध पवित्र. त्यानंतर आहे असंगत विरुद्ध संगत, अजान विरुद्ध सुजाण, अल्हेर विरुद्ध स्वीकार, अकल्पित विरुद्ध कल्पित, अप्रत्यक्ष विरुद्ध प्रत्यक्ष, आयचित विरुद्ध याचित, अकर्मक विरुद्ध सकर्मक, अथांग विरुद्ध स्थांग, आकाश विरुद्ध पाताळ, अमावस्या विरुद्ध पौर्णिमा, आदर विरुद्ध अनादर, आरोहण विरुद्ध अवरोहण, आगंतुक विरुद्ध आमंत्रित, आवडता विरुद्ध नावडता, आपुलकी विरुद्ध दुरावा, आस्तिक विरुद्ध नास्तिक, आळसी विरुद्ध उद्योगी, आनंद विरुद्ध दुःख, आनंदी विरुद्ध दुःखी, आळस विरुद्ध उत्साह, आगमन विरुद्ध निर्गमन, आस्था विरुद्ध अनास्था, आत विरुद्ध बाहेर, आयात विरुद्ध निर्यात, आधुनिक विरुद्ध पुरातन, अविभक्त विरुद्ध विभक्त, इकडे विरुद्ध तिकडे, इष्ट विरुद्ध अनिष्ट, इनाम विरुद्ध बेईमान, इलाज विरुद्ध नाईलाज, इमानी विरुद्ध बेईमानी. तर ही होती मराठी एटीच्या संदर्भात असणारी मराठी व्याकरणमधील विरुद्धार्थी शब्दांची माला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.